थाटामाटामध्ये नवरदेव आमचा घोड्यावर बसून राहते, नाहीतर एसी गाडीमध्ये तरी असते. एवढी पुण्याई बाबासाहेबांची आहे. कारण साधी काडी मोडली तर त्यांना विंटाळ व्हायचा, मंदिराची पायरी चढली तर त्यांना विंटाळ व्हायचा. साधी काडी मोडली तर त्यांना विंटाळ व्हायचा, मंदिराची पायरी चढली तर त्यांना विंटाळ व्हायचा. अरे आमची सावली जरी पडली तरी त्यांना विंटाळ व्हायचा. पण त्या दलित डॉक्टरांनी तुमचा विलाज केला, सांगा तुमचा विंटाळ कुठे गेला? त्या दलित वकिलाने तुम्हाला न्याय दिला, अरे सांगा तुमचा विंटाळ कुठे गेला? मग तो भीमराव तुमचा जावई झाला, सांगा तुमचा विंटाळ कुठे गेला? सांगा तुमचा विंटाळ कुठे गेला? बाबासाहेबांनी आमचं नातं कसं जोडलं? नातं प्रत्येकांनी निभावलं, जोडलं असेल, पण बाबासाहेबांनी आमचं कसं नातं जोडून गेले? जाता जाता बाबासाहेबांनी आम्हाला बुद्धाच्या ओटीत टाकलं आणि जाता जाता आम्हाला एक आई सुद्धा देऊन गेले बाबासाहेब आमच्या रमाईच्या नंतर जाता जाता. कारण कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, कुणाचा जन्म कुणाला न्याय देऊन गेला, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, कुणाचा जन्म कुणाला न्याय देऊन गेला. पण एकटाच भीमराव आमचा असा बाप होता की त्यानं मरता मरता आम्हाला बामणाची माय देऊन गेला, बामणाची माय देऊन गेला. म्हणून भर चौकात आता, भर चौकात आता निघाया लागली बरात, भर चौकात आता निघाया लागली बरात. बाबासाहेबामुळं, एकदा सांगा बरं कुणामुळं? बाबासाहेबामुळं, बाबासाहेबामुळं. सांगा सांगा, बाबासाहेबामुळं आमच्या घरात सुख वैभव आलं की नाही? आमच्याकडे सुख आलं की नाही? वैभव आलं की नाही? चांगलं चांगलं खायला मिळते की नाही? खायला आलं की नाही? मग त्या बँकेमध्ये 1500 रुपये आलेत की नाही, आलेत की नाही बघाय कशाला चाललं, कशाला? त्यांनी जर सकाळ सकाळी ड्युटीला जाताना किंवा कामाला जाताना बायकोला डबा आण गं पटकन म्हणले तर संध्याकाळी स्वयंपाक नाही, संध्याकाळी स्वयंपाक होत नाही. आणि जरी संध्याकाळी स्वयंपाक झाला तर उशिरा स्वयंपाक होतो, आणि उशिरा स्वयंपाक झाला तर अजून अन्याय त्यांच्यावर. काय होते आमच्या घरी उशिरा स्वयंपाक? खिचडी नाही तर वरण भात, किती खाल्ला नसल्यासारखं वाटते. मग त्यांना जोरात बोलायची सवय नाही, त्यांचा काय दोष आहे? त्यांना घरात बोलून माहित नाही, ते बाहेर बोलतील का सगळ्यांच्या समोर? त्यांच्या मनात असा विचार चालू असेल, घरात एक शब्द जोरात बोलल्याने हिने इतकं बोंबलते, इथं जर काही म्हणलं तर किती दिवस माझ्या माग खिचडी वरण भात लागल, म्हणून त्यांचा विचार चालत असेल.
तसं काही होणार नाही, मी समजून सांगते जरा त्यांना. एक औरत ही औरत को समज सकती है, जरा समजून घ्या. त्यांचा आवाज येऊ द्या. ते मी तुमच्याकडे त्यांच्याकडे माईक केलं की तुमच्याकडे बघायला ते, त्यांच्याकडे माईक गेला कुठं आहे आमच्या घरची, काय म्हणते की तोंड कसं आहे की हिचं, रागाचं बघली तर उठून बी निघून जायला कमी करत नाही ते. एकदा एकदा तुमचा आवाज येऊ द्या प्लीज. बाबासाहेबामुळे, बाबासाहेबामुळे, बापरे लईच भित्रे दिसायले बाई. आता घरात आल्यासारखा आवाज आला, आता आठवलं वाटायला घरचं भांडण. आता अजून एकदा आवाज येऊ द्या. माझ्या माईकचा वायर एवढाच आहे का? बाबासाहेबामुळे. नाही नाही, जरा अजून येऊ द्या. त्या दिवशी घरी भांडण झाल्यावर कसा आवाज आला होता, जरा आठवण करा की भांडण कसं झालं होतं. तुम्हाला मीच दिसतो काय कोणत्याही गोष्टीला मलाच उलट येऊन बोलता, तुमच्या आईला का काय बोलत नाही? त्यानं कुणालाच काही म्हणणार, त्याचा काही दोष नाही. तसा जरा भांडणासारखा आवाज येऊ द्या. बाबासाहेबामुळं माझ्या घरात, बाबासाहेबामुळं माझ्या घरात लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. ज्यांचे हात खाली झाले त्यांच्या घरी उद्या भांडण होईल बाबा, मला काही सांगायचं नाही. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं, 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 बाबासाहेबामुळं माझ्या घरात, बाबासाहेबामुळं माझ्या घरात. लय बळ आलं, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. माझ्या नवतरुण बांधवांना विनंती आहे, तुमचा एकदा पाठीमागून जयघोष आला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय भीम, जय भीम, जय भीम. बाबासाहेबामुळे छान माझ्या घरात, बाबासाहेबामुळे माझ्या घरात, तुझ्या माझ्या घरात.
देऊन किल्ल्यास लढविणारा, शत्रूशी झुंज देऊन किल्ल्यास लढविणारा, स्फोटक त्या विचारांचे सुरुंग उडविणारा, मैदानी उतरलेल्या या तमाम बहुजनांना, मैदानी उतरलेल्या या तमाम मराठ्यांना सरसेनापती मिळाला नवा इतिहास घडविणारा. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. क्या बात है. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
सुंदर स्वराज्य, सुंदर स्वराज्य, सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे, प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे, भरोसा त्या राजावर. कसा होता शिवाजी महाराजांचा? शिवाजी महाराज कसे लढले? शिवाजी महाराजांचा एक एक मावळा कसा होता? आणि शिवाजी महाराजांविषयी दुश्मनांच्या मनामध्ये सुद्धा आदरयुक्त भीती होती. ज्यावेळी जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे अन्यायाच्या विरुद्ध होते, अन्यायाच्या विरुद्ध होते, अत्याचाराच्या विरुद्ध होते. म्हणून तर दुश्मनाच्या मनामध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आदरयुक्त भीती होती. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची बातमी औरंगजेबाला कळाली, त्यावेळेस 5 वेळा नमाज पढणारा औरंगजेब 6व्या वेळेस गुडघे टेकवला आणि त्याच्या ईश्वराजवळ, त्याच्या अल्लाजवळ तो असा म्हणत होता की या खुदा, औरतों की इज्जत करने वाला बादशाह, या मेरे मौला, औरतों की इज्जत करने वाला बादशाह, अपनी तो छोड़ दुश्मन के माँ बहन को अपनी माँ बहन कहने वाला शहंशाह आज हमसे बिछड़कर तेरे दरबार में आ रहा है. हो सके तो अपने जन्नत के दरवाजे खुले रखना, हो सके तो अपने जन्नत के दरवाजे खुले रखना. असा दुश्मनांच्या मनामध्ये सुद्धा आदरयुक्त प्रेम. आठवण येते, आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानिला जगला माणूस की, जात पात ना धर्म मानिला जगला माणूस की, जगला माणूस की. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. शिवरायाचं शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर, प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या वयामध्ये तोरणा किल्ला जिंकला आणि 16व्या वयामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी बुद्धभूषणम ग्रंथ लिहिला. आम्ही 16व्या वयात काय करतो? आम्हाला अशी रीत लावून दिले, 16वं वरीस धोक्याचं ग धोक्याचं. 16वं वरीस धोक्याचं नसते तर 16वं वरीसच मोक्याचं असते, कारण तिथून आपली सुरुवात असते आपण आपल्या मनात ठरवलेल्या ध्येयापर्यंत जाण्याची. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ला जिंकला, छत्रपती संभाजी महाराजांनी बुद्धभूषणम ग्रंथ लिहिला. कारण शिवाजी महाराजांसोबत संगतही तशीच होती मावळ्यांची. मांग, महार, चांभार, कुंभार, तेली, माळी, साळी, कोळी, कुणबी, मराठा, प्रत्येक समाजाचा मावळा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होता. खांद्याला खांदा देऊन लढला आणि वेळ प्रसंगी आपल्या छातीवरती मरण झेललं त्यांनी. आमच्या सोबत असे संगती असतात काय? अजिबात नसतात. आमचे मित्र घरात जर बसला असेल तर फोन करून बोलता, ये पानपट्टीला जाऊ जरासं काम आहे.
मग आमची संगत कशी, शिवाजी महाराजांची संगत कशी होती? आम्ही काय करतो? शिवाजी महाराजांचे मावळे म्हणणारे, आम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. आम्ही बाबासाहेबांना बाप मानतो, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आराध्य दैवत मानतो, आमचा बाप मानतो, राजा. मग आपण त्या राजाचे मावळे आहोत, आपण कसे असले पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांनी आयुष्यात कधी नाच पाहिला नाही, आम्हाला ते सगळ्या गोष्टी आवडतात. आम्हाला नाच पाहायला आवडते, आम्हाला बायका नाचवायला आवडतात, आम्हाला नको नको तसले गाणे आवडतात. मग आम्हाला फिल्मी गाणे आवडतात, बायका नाचवायला आवडतात. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत की निळू फुलेच्या अवलादी आहेत, असल्या गोष्टी आवडतात आम्हाला. आम्ही ध्यान दिलं पाहिजे या गोष्टींकडे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आम्हाला माहिती असला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी नाच बघितला नाही असं नाही, एक वेळा नाच बघितला होता. नाच म्हणजे जे बायका नाचतात, ज्या नृत्यिका असतात, राजनृत्यिका, त्यांचा नाच पाहिला होता शिवाजी महाराजांनी. आणि नाच पाहून घरी येण्यासाठी उशीर झाला आणि आई जिजाऊ उशिरा आले. तेव्हा बघतात तर काय, दारात आई जिजाऊ उभ्या आहेत. आई जिजाऊ शिवाजी महाराजांना विचारतात, बाळ कुठे गेला होतात? दबक्या आवाजात शिवाजी महाराज म्हणतात, नाच पाहायला गेलो होतो. तेव्हा आई जिजाऊ म्हणतात, काय होतं तिथं? काही नाही, बाया पोरी, बायका पोरी पायात घुंगरू बांधून नाचत होत्या, त्यांचा नृत्य पाहण्यासाठी गेलो होतो, त्या बायका नाचत होत्या, आम्ही पाहत होतो. तेव्हा आई जिजाऊ म्हणल्या, एवढंच होतं तर आम्हाला सांगायच्या होतात, एवढंच होतं तर आम्हाला सांगायचं होतं, तुम्हाला नाचच पाहायचा होता तर आम्हाला सांगायचं होतं, आम्ही आमच्या पायात घुंगरू बांधून तुम्हाला इथं नाचून दाखवलं असतं. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोळ्यात पाणी आलं. आई साहेब असं बोलू नका. तेव्हा म्हणाल्या, बाळ तुला वाईट वाटलं असेल, पण तिथं नाचणारी सुद्धा कुणाची तरी आई आहे, बहीण आहे, ताई आहे, या गोष्टीचं भान ठेवा. इथंही नाचणारी तुमची आई आहे, बहीण आहे, ताई आहे. माझ्यात आणि त्या बायकांमध्ये काही फरक नाहीये, त्या सुद्धा स्त्रिया आहेत, मी सुद्धा स्त्री आहे. त्यांनी पायात घुंगरू बांधून नाचले, तुमची इच्छा असेल तर आम्ही तुम्हाला घुंगरू बांधून नाचून दाखवू, पण दुसऱ्यांच्या आई बहिणींना बघून कधी आनंद व्यक्त करू नका, तसला अश्लीलपणा चालणार नाही. तेव्हा शिवाजी महाराज पटकन जाऊन आई जिजाऊचे पाय पकडतात आणि डोळ्यातले अश्रू आई जिजाऊच्या पायावर पडतात आणि ढसा ढसा रडत छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की आई साहेब एवढ्या वेळा माफ करा, आई साहेब चुकी झाली आमच्याकडून, महापाप झाला आमच्या हाताने, मला माफ करा, यानंतर कधी नाच पाहायला जाणार नाही. असे संस्कार आई जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना दिले आणि त्यानंतर कधी नाच बघितला नाही शिवाजी महाराजांनी. म्हणून सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर, रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर. आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.